मागच्या विषय नको करू.
बोले का?
हा.
तर महत्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे.
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री हे मुख्यमंत्री असतानाच्या कार्यकाळामध्ये ठाणे महापालिका हद्दीतील ओवळा-माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामांसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी दिला होता आणि आज ठाणे महापालिकेचे लोकप्रिय आयुक्त श्री सौरभ राव यांच्या उपस्थितीमध्ये सर्व MMRDचे अधिकारी, PWDचे आणि महापालिकेचे सर्व खात्याचे संबंधित अधिकाऱ्यांचा एक बैठक पार पडली आणि ह्या बैठकीमध्ये 15 ऑगस्ट पूर्वी बहुतांश कामं पूर्ण करण्याचे सूचना आम्ही सगळ्या आमच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि ते पूर्ण झाल्यानंतर आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते त्याचं लोकार्पण करणार आहोत.
साहेब, समोर.
कारण शेवटी ठाणे हे शिवसेनेचा गड आहे आणि त्या माध्यमातून ह्या ठाण्यामध्ये विविध विकास कामं कशा प्रकारे करावीत अशा सूचना जेव्हा शिंदे साहेबांनी आम्हाला दिल्या तेव्हा आम्ही कचरा प्रकल्प ह्या महापालिका हद्दीमध्ये राबवला, गायमुखच्या परिसरामध्ये असलेला, त्याचबरोबर नागल्या बंदरचं सुशोभीकरण, त्याच्या बाजूला असलेलं मँग्रोव्ह गार्डन, त्याच्या बाजूला असलेला वॉकवे, जवळजवळ महापालिका हद्दीतील सगळे जे उद्यान आहे त्याचं सुशोभीकरण, सगळ्या उद्यानांमध्ये हिरकणी कक्ष जेणेकरून महिलांना फार मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होणार आहे. जुन्या ज्या विहिरी होत्या त्या विहिरींचं पुनरुज्जीवन करून ते पाणी वापरण्याजोगं कसं होईल याचाही आम्ही विचार केलेला आहे. ज्या स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीचं चांगल्या प्रकारे तांत्रिकदृष्ट्या त्या सुशोभीकरण करत असताना जे ठाणे महापालिका पहिली महापालिका आहे की पाळीव प्राण्यांसाठी सुद्धा आम्ही अंत्यविधीची व्यवस्था त्या परिसरामध्ये केलेली आहे.
आवाज येतो ना, तू बोलतो आवाज येतो आणि सगळ्यांचा येतो ना, तो नाही माझा आहे. साहेब इथे समोर.
येऊरला काही निसर्गरम्य परिसर आहे, त्या ठिकाणी पर्यटन क्षेत्र, आदिवासी संस्कृती जपण्याचं काम आम्ही केलेलं आहे. उपवन तलावाशेजारील उद्यानाचं सुशोभीकरण असू द्या किंवा महापालिका स्तरावरील काही जी मोकळ्या जागा होत्या, तरण तलावाची आरक्षणं होती, त्या ठिकाणी 4 तरण तलाव आम्ही बनवलेले आहे, 4 फुटबॉल टर्फ बनवलेले आहे. स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं कलादालन आणि त्याचबरोबर एक धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं जिमखाना आणि जे आनंदनगर नाका आहे त्या ठिकाणी महापालिकेच्या आरक्षित भूखंडावर 75 कोटी रुपये खर्च करून आम्ही अतिशय चांगल्या प्रकारचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम, म्हणजे ह्या सगळ्या कामाला सुरुवात झालेली आहे. आनंदनगर येथे सामाजिक न्याय विभागानं दिलेल्या निधीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विपश्यना केंद्र बनवतोय. तर आदिवासी संस्कृती जपण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं आम्ही आदिवासी संस्कृती जतन होण्यासाठी उपवनला आपल्या भाईंदरपाडा येथे आदिवासी हॉस्टेलची निर्मिती करतोय आणि त्याचबरोबर घोडबंदर रोड परिसरामध्ये कासारवडवली येथे आगरी कोळी भवन होत आहे, कासारवडवली येथे उद्यानं होत आहेत, महिला हॉस्टेल आम्ही घोडबंदर रोडला ओवळा येथे घेतोय. त्यामुळे अनेक विकास कामं आहे. ह्या विकास कामांच्या संदर्भात आज चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर आयुक्तांनी त्यातील बहुतांश कामं जी आहेत जवळजवळ 50%हून अधिक ही 15 ऑगस्ट पूर्वी पूर्ण करण्याचे सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ही कामं आता पूर्ण होतील.